नमस्कार, जय हिंद मित्रांनो. हा आप, आपला मित्र आहे गोट्या. तुम्ही काय नाव द्यायचं द्या, पण हा जो मित्र आहे हा अत्यंत आनंदी आहे आज, कारण की काय, धर्मादाय विभागाची जाहिरात याच्या हातात पडलेली आहे, म्हणजे ती जाहिरात पब्लिश झालेली आहे आणि या जाहिरातीसाठी हा तयारी करतोय. मग तयारी करण्या अगोदर याला अगोदर हे माहित पाहिजे की आपल्याला काय करायचंय, सिलेबस काय. काय होतं, जाहिरात पडते, या शिक्षकाचे व्हिडिओ त्या शिक्षकाचे व्हिडिओ, यामध्ये तो भरकटून जातो. तर मग ही भरकटण्याची अवस्था याची आहे. ही अवस्था तुमची न होऊ देण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला अभ्यासक्रम काय आहे हे पाहायचे मित्रांनो, आणि हाच अभ्यासक्रम डिकोड करायचा आहे आपल्याला येणाऱ्या काही स्लाइडमध्ये. त्यातपूर्वी जो आपल्या काही सरळसेवा भरतीच्या ज्या बॅचेस आहेत त्या बॅचेस बद्दल थोडंसं प्रमोशन करतो मित्रांनो. नऊशे नव्याण्णव रुपयाची ही बॅच आहे, सरळसेवा भरतीची आहे दोन हजार पंचवीस सव्वीस. यामध्ये मी आहे, अमोल सर आहेत, संभाजी सर आहेत. संभाजी सर हा हे मराठी आपलं मॅथ आणि रिझनिंग घेतात, अमोल सर हे इंग्लिश विषय घेतात आणि इंग्लिश सर जे आहे ते जी एस जी के हा विषय घेतात. या सर्वांच्या बाबतीत हे झालं. पण इथं जी ही एकोणपन्नास रुपये अमाऊंट दिसते तुम्हाला, ही अमाऊंट, या अमाऊंटमध्ये तुम्हाला सर्व काही नोट्स उपलब्ध होणार आहेत मित्रांनो. एकोणपन्नास रुपये, फक्त एकोणपन्नास रुपये. तर हा भाग बाजूला ठेवूया आणि आता या दुसरी गोष्ट, तुम्हाला याविषयी जर काही काही तुमच्या मनामध्ये डाऊट्स क्वेरी असतील तर या नंबरवर नक्की कॉल करा. हा जो नंबर आहे सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्न मित्रांनो. तर चला पुढे आपण जाऊया सरळ जाहिरातीवर. तर जाहिरात काय, निरीक्षक ही जी पद आहेत, आता एम पी एस सी आणि सरळ सेवा यामध्ये जर पाहितलं, हे जे निरीक्षक पद आहे तर एम पी एस सी ही इतका गलेलठ्ठ पगार देत नाही आणि या पदानुसार हे पद जरी ग्रुप सीचं असलं, शांतता एकदम मस्त निवांत पद आहे मित्रांनो, फॅमिलीला वेळ देता येईल, सगळं करता येईल. म्हणजे एकशे एकवीस पद आहे, गट क आहे, एस तेराचं पद आहे, पस्तीस चारशे ते अकरा एक लाख बारा हजार चारशे रुपये इतका पगार आपल्याला मिळू शकतो मित्रांनो इथं. आणि ही संधी आपल्याला सोडायची नाहीये, हे अत्यंत महत्वाचं आहे मित्रांनो. या व्हिडिओला पॉज करून हे जे जागांचं जे विभाजन केलेलं आहे निरीक्षक या पदासाठी ते तुम्ही पाहून घ्या मित्रांनो. पुढे जाऊया. तर आता सर्वप्रथम जसं आपण गोट्याची अवस्था पाहिली होती तीच अवस्था आपली न होऊ देण्यासाठी सर्वप्रथम मराठी या विषयाला धरून तुम्हाला काय काय विचारण्यात येणार आहे, पेपरमध्ये काय काय पडू शकतं याची आशंका लावून आपण इथं त्यांनी दिलेलं आहे आपल्याला सर्व की तुम्ही करायला काय पाहिजे. मग त्यामध्ये आणखी डिटेल जाऊन काय करायला पाहिजे ते मी तुम्हाला सांगणारच आहे. मग काय आहे मराठीमध्ये, सर्वसामान्य शब्दसंग्रह आहे, व्याकरण आहे, वाक्यरचना आहे, मनी वाक्प्रचार आहे, यांचा अर्थ, उपयोग आणि उतारा.
आता अनेक मित्रांना प्रश्न, उतारा करू का नको? व्याकरणच्या मागं, शब्दसंग्रहाच्या मागं ते हात धरून मागं लागतात त्यांच्या, पण ऐन टायमाला ज्यावेळेस उतारा त्यांच्या डोळ्यासमोर पेपरमध्ये दिसतो त्यांची धांदल उडते. Because काय आहे ना, आपण उतारा प्रथम वाचायचा का प्रश्न प्रथम वाचायचा यामध्ये गोंधळलेलो असतो. काहींना तर ते माहीतच नसतं. तर अशी अवस्था नाही होऊ द्यायची मित्रांनो आपल्याला, हे पद आपल्याला गमवायचं नाहीये. त्यासाठी आपण उतार्याला कसं वाचायचं, कसं सोडवायचं हेही पाहणार आहोत. तर मग काय, मराठी हा जो व्याकरणाचा विषय, मराठी जो अभ्यासाचा विषय आहे त्यामध्ये तुम्ही तीन टप्पे पाहता मित्रांनो, तीन टप्पे पाहता. एक असतो व्याकरणाचा मित्रांनो, एक असतो व्याकरणाचा, दुसरा असतो शब्दसंग्रहाचा. मग शब्दसंग्रह, शब्दसंग्रह हे तर तुम्ही म्हणाल सर हे तर लय मोठं आहे, कसं वाचायचं? आणि तिसरा आहे उतारा. एवढं शहरात एवढं कसं करायचं? तर आहे ना, अरे आहे ना आपल्याकडे लॉजिक आहे ना, आपल्याकडे ट्रिक आहे ना, तर तेच तर करायचंय. काय धरायचंय आणि काय सोडायचंय हे ज्याला कळलं ते पदाच्या जवळ गेलं. फापट पसारा नाही करायचा आपल्याला, फापट पसारा लांब सोडून द्या. महत्वाचं काय तेवढं उचलायचं. खोल समुद्रात जाऊन मासे नाही काढायचे, बुडून जातो. आपल्याला वर वर राहून फटाफट मासे काढायचे, पद मिळवायचं, लगे लांब. तर मग काय, व्याकरणामध्ये मित्रांनो तुम्हाला सर्वप्रथम शब्दांच्या जाती पाहाव्या लागतात. हा जो आहे व्याकरणाचा कोर आहे, गाभा आहे शब्दांच्या जातीमध्ये. मग तुम्हाला काय काय आहे, नाम, सर्वनाम, नाम सर्वनाम, विशेषण, क्रियाविशेषण, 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 त्यानंतर क्रियापद, त्यानंतर क्रियापद. हे झालं शब्दांच्या जातीमध्ये येणाऱ्या गोष्टी. मग शब्दांच्या जातीवर आलेले आतापर्यंतचे प्रश्न तुम्ही पाहितले आणि त्याच प्रश्नाचं स्वरूप तुम्हाला येणाऱ्या पेपरमध्ये दिसणार आहे मित्रांनो, एवढं लक्षात ठेवा. मग काय, असे काही गोष्टी आहेत मराठी व्याकरणामध्ये ज्या रिपीट पडतात. आणि त्यानंतर पाहितलं तर इथं दिसतं तुम्हाला संधी, संधी हा चॅप्टर, संधीनंतर समास, समासानंतर प्रयोग, अक्षरमाला, काळ, वाक्याचे प्रकार, काळ, वाक्याचे प्रकार, त्यानंतर वाक्य पृथक्करण, वाक्य संश्लेषण, मग उद्देश म्हणजे काय, उद्देश म्हणजे कर्ता, कर्माला कर्मपूरक का म्हणतात, वाक्यामध्ये त्याचं स्थान काय, असे जे काही वाक्य वाक्य संश्लेषणमध्ये तुम्हाला प्रत्येक शब्दाला तोडून फोडून विचारतात. त्यानंतर असेही काही प्रश्न दिसतात तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये जिथं वाक्य हे उलटे पुलटे करून दिलेले असतात, त्यांना तुम्हाला योग्य जुळणी करायची असते. त्यानंतर पाहिताल पाहितलं तर केवळ वाक्य कुठलं आहे, संयुक्त वाक्य कुठलं आहे, मिश्र वाक्य कुठलं आहे, यावर प्रश्न येतं. प्रयोगामध्ये जाल तर प्रयोगामध्ये संकर प्रयोगावरही प्रश्न फिरलेले येतं, आपण संयोग संकर प्रयोगाला इग्नोर करतो. आता हे पद कसे येतं, ग्रुप बी लेवलचे पद आहेत विचार केला तर, पण ते ग्रुप सी मध्ये मोडतात आणि याची काठिण्य पातळी, याचा जो कट ऑफ आहे मित्रांनो तो नक्कीच हायर असणार आहे, कारण की या पदाकडं सर्वांचंच फोकस असणार आहे. हे पद इतकं चांगलं आहे आणि त्यासाठी आपल्याला प्रत्येक जो सिलेबस आहे तो व्यवस्थित पाहून त्याची तयारी करणं, मुद्द्याला धरून तुम्हाला तयारी करणं गरजेची आहे. सोबत तुम्हाला असे काही विरामचिन्ह दिसतात व्याकरणामध्ये, विरामचिन्ह दिलेले असतात आणि चार सेंटेन्स देतात, त्यामध्ये तुम्हाला विरामचिन्ह प्रत्येक ठिकाणी, जसं उद्गारवाचक चिन्ह असतं, स्वल्पविराम असतो, अपसारण चिन्ह असतं, हे चिन्हांची तुम्हाला तिथं ठेवलेले असतात आणि त्यांना योग्यरित्या मांडा किंवा हे योग्य लावलेलं आहे का असं विचारण्यात येतं. त्यानंतर पाहताल तर शब्दसंग्रहामध्ये तर इथं तुम्ही म्हणाल की सर हा तर लय मोठा वास्ट विषय आहे आणि इतक्या दिवसात कसं करायचं, तर शब्दसंग्रहामध्ये सगळंच वाचायची गरज नसते मित्रांनो. त्यापैकी असा काही थोडा थोडा मुद्दा उचलायचा असतो, जसं अलंकारिक शब्दामध्ये प्रिव्हियस आलेले जे प्रश्न आहेत ते प्रश्न, सोबत ज्या प्रश्नांची आम्ही तुम्हाला सांगूच की त्या पेपरमध्ये काय पडू शकतं काय नाही पडू शकत, आणि आमच्यासोबत अभ्यास करणं म्हणजे काय, लागलेल्या व्यक्तीकडून शिकणं, याच्यामध्ये फरक असतो मित्रांनो. एक अंदाज आपण वर्तवू शकतो की इथं काय पडू शकतं काय नाही पडू शकत. सो मित्रांनो शब्दसंग्रहामध्ये अलंकारिक शब्द, वाक्प्रचार, म्हणी, समानार्थी, विरुद्धार्थी, एका शब्दसमूहाचे अनेक अर्थ किंवा समूहवाचक काही असे नावं वगैरे दिलेले असतात तुम्हाला. त्यानंतर समानार्थी विरुद्धार्थीमध्येही तुम्हाला जे रिपीट प्रश्न पडलेले आहेत आतापर्यंत त्यांनाही जास्तीत जास्त पाहायचे, त्यांच्यावर तुम्हाला रिपीट प्रश्न पाहायला मिळतात आणि अवघड असं काहीच नाही आहे यामध्ये, अत्यंत सोपा असा सिलेबस आहे मराठीचा. उतारा, आता उतार्याविषयी काय बोलू तर उतारा हा अत्यंत सोपा विचारला जातो तुम्हाला. काही ठिकाणी उतार्याचे प्रश्न विचारतात, त्याच उतार्यामध्ये तुम्हाला समानार्थी विरुद्धही विरुद्धार्थीही टाकून दिलेले असतात. त्याला त्याचं उतार्यामध्ये कुठला शब्द वापरलेला आहे असं विचारण्यात येतं. त्यानंतर गाळलेल्या जागा भरा असाही प्रश्न असतो. दुसरं एक सांगू इच्छितो मित्रांनो, तुम्हाला एका टाइम लिमिटमध्ये प्रश्न सेट करून दिलेले आहेत. आता चार चार सेट बनवून दिलेले आहेत आणि त्या चार सेटला तुम्हाला क्रॅक करायचे मित्रांनो. त्यासाठी तुमची ॲक्युरसी चांगली पाहिजे. तुम्हाला मराठी, इंग्लिश यामध्ये आणखी एक गोष्ट मॅथ नाहीये मित्रांनो, हे पण लक्षात ठेवा. फक्त बुद्धिमत्ता दिलेली तुम्हाला अभ्यासक्रमामध्ये, मॅथ नाहीये, म्हणून घाबरू नका. जे तुमच्या हातातले विषय आहेत, जे सोपं आहे त्याला आणखी सोपं करा, जे अवघड आहे त्याला सोपं करा, एवढंच करायचंय. मग जे आपल्या हातातले विषय आहेत त्याची संधी नाही गमवायची आपल्याला, तिथं आपल्याला मार्क पाहिजे म्हणजे पाहिजे मित्रांनो. मग उताराही करायचं, उतार्याचं उतारे जास्तीत जास्त सोडवायचे, शब्दसंग्रह पाहायचे, व्याकरणामध्ये शब्दांच्या जाती, नाम सर्वनाम हे सगळं करायचं आहे आपल्याला, वाक्याचे प्रकार करायचे, तर समास चॅप्टर करायचा आहे, समासावर प्रश्न आहे, काळ चॅप्टरवर प्रश्न येतं आणि प्रश्नांचं विश्लेषण आपण येत्या एकवीस तारखेपासून आपली बॅच सुरू होते, त्या अगोदर आपण डेमो लेक्चर सुरू करणार आहेत. खास विद्यार्थ्यांचा आग्रह आग्रह असतो की डेमोमध्ये सर तुमच्या ज्या टेक्निक्स आहेत, तुमच्या ज्या ट्रिक्स आणि ट्रिप्स आहेत त्या कशा कशा असतील, टिप टिप्स जे असतील ते कशा असतील आणि जेणेकरून आम्हाला अभ्यासामध्ये मदत होईल, एक एक मार्गदर्शन मिळेल की अभ्यासाचं स्वरूप काय असावं, कसं करायला पाहिजे. आणि मुळीच ताण तणाव घेऊ नका, येणारे दिवस आपले आहेत आणि ही जी भरती आहे ती आपली आहे. चांगले पद आहेत, अभ्यासाला लागा. तुम्ही आतापर्यंत अभ्यास केलेलाच आहे, या अभ्यासाला कंटिन्यू करा, आमच्यासोबत राहा. आजच E Swayam academy download E Swayam हे ॲप डाउनलोड करा आणि त्यामध्ये जे डेमो लेक्चर्स आहेत ते पहा. कंटेंट योग्य वाटत असेल तर सबस्क्रिप्शन घ्या, अन्यथा मी आहेच तुमच्यासोबत. सध्यापुरतं एवढंच मित्रांनो, भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. जय हिंद.